राधानगरीच्या राजकारणातून एक मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे, जी येत्या निवडणुकीत अनेक समीकरणं बदलू शकते. काही दिवसांपूर्वीच माजी आमदार K.P. Patil यांनी हातात घड्याळ बांधत अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. यावेळी त्यांनी आपले जुने मित्र आणि मंत्री हसन मुश्रीफ यांच्यासोबत एकत्र येऊन नव्या दमाने काम करणार असल्याची घोषणा केली. या घटनेने राधानगरीच्या राजकीय वर्तुळात अनेक तर्कवितर्क लावले जात होते. आता यामध्ये आणखी एका नावाची भर पडले, ती म्हणजे A.Y. Patil. सध्या राधानगरीमध्ये अशी जोरदार चर्चा सुरू आहे की A.Y. Patil देखील पुन्हा राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. जर हे खरं ठरलं तर राधानगरी खोऱ्यातील राजकीय बदलांना प्रचंड वेग येणार आहे. काही वर्षांपूर्वी K.P. Patil आणि A.Y. Patil यांच्यात मेहुण्या पाहुण्यांचा वाद होता. वेगवेगळ्या पक्षात असल्यामुळे हा वाद काही प्रमाणात शमला होता. मात्र आता हे पुन्हा दोन्ही नेते अजित पवारांच्या राष्ट्रवादीत सक्रिय होणार असल्यामुळे मंत्री हसन मुश्रीफ यांच्यासमोर एक मोठं आव्हान उभं ठाकणार आहे. येत्या निवडणुकीत या दोन्ही नेत्यांना एकत्र आणून त्यांच्यातील जुना वाद बाजूला ठेवून एकजुटीने लढण्यासाठी प्रयत्न करणं हे मुश्रीफांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यांची ताकद एकमेकांविरोधात न लागता ती राष्ट्रवादीला पाठबळ देण्यासाठी उभी करणं हेच त्यांच्यासमोरील मोठं आव्हान असणार आहे. आज जरी फक्त A.Y. Patil यांच्या सक्रिय होण्याची चर्चा असली तरी या निर्णयामुळे मंत्री मुश्रीफ यांना दोन्ही नेत्यांना एकत्र आणून एक दिलानं लढण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागणार आहे. राधानगरीच्या राजकारणात आता काय घडामोडी घडतायत हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. त्यामुळं तुम्हाला काय वाटतं की A.Y. Patil आणि K.P. Patil हे पहिल्यासारखंच राधानगरीच्या राजकारणात हातात हात घालून काम करणार की परत पुन्हा एकदा एकमेकांच्या विरोधात लढणार? आम्हाला कमेंट करत नक्की सांगा.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.